मित्रांनो, आपले जीवन ही देवाने आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. जीवनातील परिस्थिती कशीही असो आणि आपल्याला कितीही अडचणीचा सामना करावा लागला तरी आपण नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण जीवनाचे दुसरे नावच संघर्ष आहे. आपल्या जीवनातील दुःख हे 1% लोकांना व्यक्त करा, कारण 50% लोकांना तुमची काहीच पर्वा नसते आणि उरलेल्या 49 लोकांना तुम्हाला अडचणीत बघून खूप आनंद होतो. आयुष्यात काही लोक असे असतात जे फक्त गरज लागल्यावर आपली आठवण काढतात, परंतु कधीही वाईट वाटून घेऊ नका, कारण अंधार झाल्यावरच मेणबत्तीची आठवण येते. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकट ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. आठवणी ज्या चिरंतन आहे त्यांना हृदयात साठवून ठेवा. आयुष्य हे असंच जगायचं असतं. आपल्याकडं जे नाही त्यावर रडत बसण्यापेक्षा जे आहे त्याचा सुयोग्य वापर करा. जग आपोआप सुंदर बनतं. मित्रांनो, आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. माणसाला बोलायला शिकवण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जाते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबती कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ते आपल्याजवळ नसते. आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, कारण तसं केल्याने त्यांच्या आयुष्यात तुम्हाला काहीच महत्त्व उरत नाही. जीवन म्हणजे एक पत्त्यांचा खेळ आहे. उत्तम पत्ते मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पत्त्यावर उत्तम डाव खेळणे हे नक्कीच आपल्या हातात असते. नशिबाच्या खेळामुळे नाराज होऊ नका. जीवनात कधीही उदास होऊ नका. नका ठेवू विश्वास हातावरच्या रेषावर, कारण भविष्य तर त्यांचंही असतं ज्यांचे हातच नसतात. आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा आपल्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठा यश आपल्यासाठी एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे.
जो संपणाऱ्याला उभा करतो त्याला कोणीही संपू शकत नाही. जगातली कोणतीच ताकद अशा माणसाला मागे खेचू शकत नाही. तू कितीही ठरव नियती, मी पुन्हा उभा राहणार नव्याने. मी येणार तेच जुने अस्तित्व घेऊन पुन्हा नव्याने. कोणत्याही व्यक्तीची वर्तमान स्थिती पाहून त्याच्या भविष्याची किंमत करू नका, कारण काळ हा इतका बलशाली आहे की तो एखाद्या कोळशालाही हिऱ्यामध्ये रूपांतरित करू शकतो. मित्रांनो, आयुष्य हे एक खेळ आसवांचा, एक झरा तो सर्व आठवणींचा. आयुष्य म्हणजे चढ उतार, यश अपयशांचा, अनुभवातून बुद्धीला आलेली धार. आयुष्य म्हणजे नात्यांची सुंदर माळ, आपल्या प्रिय व्यक्तीसोबत घालविलेला काळ. आयुष्य म्हणजे रडून केलेली सुरुवात आणि रडून झालेला अंत. आयुष्य म्हणजे बुद्धिबळाचा खेळ, प्रत्येक गोष्टीत तडजोडीने बसविलेला मेळ. आयुष्य म्हणजे एक प्रवास शांत, इथेच सुरुवात आणि इथेच अंत. तर मित्रांनो, मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. तुम्ही हे सुंदर विचार आपल्या मित्रांसोबत व आपल्या प्रियजनाबरोबर नक्की शेअर करा व हे सुविचार कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.